बरं, तुम्ही कोणत्याही वकिलाकडे जा, त्याचं एकच वाक्य आहे, दोन तीन तारखा होतील पण निकाल निकाल होईल. थोडा त्रास बर का, तशी कागदपत्र केले म्या. त्यांचं कोणाला एवढाच दणका आहे, थोडस होईल, थोडी तुम्हालाही त्रास होईल, मला तर मला तर झालाच आहे, पण निकाल आपल्याच बाजूला. फार खेळ झाला महाराज, खेळ काय झाला, प्रत्येक माणूस मोहाने ग्रासला आणि त्याला अहंकार चिटकला. मोह आणि अहंकार माणसाला भजनाक जाऊनच देईन. हात एक.